गडचिरोलीत बासष्ट नक्षलवाद्यांचे आत्मसमर्पण. पोलिसांच्या सातत्यपूर्ण मोहिमेनंतर मोठं आत्मसमर्पण. राज्य सरकारकडून पुनर्वसनाची हमी. हरित स्टील हब योजना. गडचिरोलीला तीन लाख कोटींच्या गुंतवणुकीसह हरित स्टील हब म्हणून विकसित करण्याची मोठी घोषणा. मराठी भाषा व राज्यगीत अनिवार्य. सर्व शाळांमध्ये दररोज मराठी व राज्यगीत गायले जाणार. शिक्षण विभागाचा आदेश. मराठी चित्रपटांसाठी नवीन नियम. मल्टिप्लेक्समध्ये दररोज किमान एक मराठी चित्रपट दाखवणे अनिवार्य करण्यासाठी समिती स्थापन. जलसंकट कृती योजना. राज्यातील सर्व जिल्ह्यांना पाणी टंचाईसाठी तातडीची कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश. अबुजमाड रस्ता प्रकल्प मंजूर. गडचिरोलीतील दुर्गम अबुजमाड भागासाठी एकशे बावन्न कोटींच्या रस्त्याला मान्यता. पावसाचा इशारा. मराठवाडा व विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांना पीक संरक्षणाचा सल्ला. एम I D सीसाठी सुरक्षा उपक्रम. औद्योगिक परिसरात स्मार्ट गेट सुरू. सीसीटीव्ही व ड्रोनद्वारे देखरेख. दिवाळीत बससेवा वाढणार. प्रवाशांच्या सोयीसाठी परिवहन महामंडळाने अतिरिक्त बस फेऱ्या जाहीर केल्या. परिवारांच्या सेवेसाठी बस फेऱ्या जाहीर आणि बसेस वाढवण्याचे सरकारचे आदेश.